या अंबरनाथ तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी म्हणून जतकरजे आहेत यांच्या कृपेनं बदलापूर शहरामध्येच नव्हे तर बदला या अंबरनाथ तालुक्यामध्ये मान्यता नसलेल्या शाळा चालू आहेत म्हणजे बदलापूरमध्ये सध्या जो गैरप्रकाश घडलेला त्या शाळेमध्ये त्या शाळेला फक्त पहिलीची मान्यता होती पहिलीची मान्यता असून त्या ती शाळा दहाव्या वर्गापर्यंत चालू आहे या माणसाच्या या गट शिक्षण अधिकाऱ्याच्या पैसे घेऊन आणि लाच घेऊन असे प्रकार या बदलापूर शहरामध्ये नव्हे तर अंबरनाथ तालुक्यामध्ये चालू आहेत सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की हे जतकर जे आहेत गट शिक्षण अधिकारी यांचा सक्का भाऊ त्या शाळेमध्ये सहाय्यक शिक्षक आला यांनी यांच्या मतातून लावलेला आहे म्हणजे त्या शाळेमध्ये जो गैरप्रकार घडलेला आहे आणि गैरप्रकार जे घडत आहेत त्याला कुठंतरी अनागुंदी कारभाराला कुठंतरी डोळे करायचे पडद्यामागं टाकायचं असा कारभार या जतकर साहेबांच्या माध्यमातून चालू आहे मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो की सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शिक्षण मंत्री आणि माध्यमिक शिक्षणाधिक अधिकारी आणि प्राथमिक शिक्षण अधिकारी या सगळ्यांना निवेदन देतो की अशा प्रकारचे भ्रष्ट अधिकारी शिक्षण अधिकारी जर या शिक्षण सेवेमध्ये असते तर मुलांचं भवितव्य हे धोक्यात आहे आणि यांचं जे वर्ष आहेत शालेय शिक्षणाचे ते वाया जाण्यासाठी हे कारणीभूत आहेत ही जी व्यक्ती फक्त या शाळेपुरतीच नाही आहे या या व्यक्तीच्या आशीर्वादाने अंबरनाथ तालुक्यामध्ये मान्यता नसलेल्या शाळा कित्येक चालू आहे ही जी शाळा आहे ही शाळा आता कुठंतरी आपल्याला माहीत पडलेली आहे जर असं प्रकरण घडलं नसतं तर ही शाळा सुद्धा बेकायदा आहे आणि जतकरांचे भाऊ जे शिक्षण अधिकारी गट अधिकारी आहेत यांचा भाऊ त्या शाळेमध्ये जे गैरवृत्त घडलेलं आहे त्या शाळेमध्ये दहा वर्षापासून शिक्षक आहे हे सुद्धा माहीत पडलं नसतं आपल्याला म्हणजे जोपर्यंत एखाद्या शाळेमध्ये बलात्कार होत नाही विनयभंग होत नाहीये गैरप्रकार होत नाहीये अशा गोष्टी जेव्हा घडतात तेव्हाच कुठंतरी ह्या गोष्टी पुजाळा देतात म्हणजे गट शिक्षण अधिकारी काय अंडे घालतात काय खुर्च्या गरम करतात काय त्यांनी त्या शाळेची मान्यता तपासायला नाही पाहिजे काय कारण त्यांचा भाऊ त्या शाळेमध्ये मान्यता त्या माणसाने तपासली नाही आहे तुम्हाला आम्हाला अंधारात ठेवलेला आहे आणि ते शाळेचे विद्यार्थी जे असतात ते दुसऱ्या शाळेमध्ये शालांतर दहावीची परीक्षा ता द्यायला जातात मी तुम्हाला नावासहित सांगतोय की खामकर जे कॉलेज आहे त्या शाळेमध्ये आणि या संबंधित जो प्रकार त्या शाळेमधून घडलेला आहे नाव घेत नाहीये ह्या विद्यार्थी जे आहे पहिले जे दहावी ते दहावीचे विद्यार्थी हे खामकर विद्यालयामध्ये परीक्षा देतात त्यांच्या उद्याच्या सर्टिफिकेटमध्ये पहिली पास येणार आहे दहावी पास येणार नाही आहे सगळ्या गोष्टी या जतकरला म्हणजे जंत करला जर माहीत होत्या तरी त्या माणसाने या शाळेचा पडद्यामागं ठेवलेला अनागोंदी कारभार हे ठेवलेला आहे आणि तिथल्या संस्था चालकाला अभय देण्याचं काम या माणसाने केलेलं आहे सगळ्या तुमच्या माध्यमातून या सरकारला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शिक्षण अधिकारी सगळे असतील त्यांना विनंती करतो की या जतकरला लवकर सेवेतून बर्तर्प करण्यात यावं